नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांच्याशी राज्य मंत्रिमंडळातले 3-4 मंत्री, त्याच्यामध्ये श्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, त्याबरोबर माणिकराव कोकाटे, उदय सामंत आणि बाकीची सगळी मंडळी काही मिनिटापूर्वी आता जो त्यांचा संवाद झाला त्यातनं एका वाक्यात सांगायचं झालं तर श्री मनोज जरांगे पाटील हे जिंकलेले आहेत. त्यांनी ज्या ज्या काही म्हणून मागण्या केल्या होत्या त्या अपवादात्मक परिस्थितीचा निकष म्हणजे त्यातले काही मुद्दे हे कायदेशीर बाबीवरती आणखी तपासून पण त्याच्यासुद्धा अंमलबजावणीची सरकारनं हमी दिलेली असल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांना जे जे हवं होतं, ज्या ज्या मुद्द्यावरती ते बोलत होते ते सगळे मुद्दे सरकारने मान्य केलेले आहेत. आणि त्या अर्थाने मनोज जरांगे पाटील जे म्हणाले की गरिबाची ताकद दिसली किंवा सामान्य लोकांनी उभा केलेल्या आंदोलनाची ताकद दिसली, ती ताकद आज महाराष्ट्रानं बघितली. महाराष्ट्र मंत्रिमंडळातले दीर्घकाळ महाराष्ट्राच्या राजकारणात राजकारण करणारे लोक, मंत्री हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आले आणि शेवटी ते असा प्रस्ताव घेऊन आले की ज्याच्यात कोणतीही त्रुटी काढणं जरांगेंना स्वतःला शक्य नाही झालं आणि त्यामुळे प्रत्येक मुद्द्यावरती त्यांची हमी होती. काही मुद्दे तांत्रिक आहेत, जसं की मराठा आणि कुणबी एकच आहेत किंवा वंशावळीचा जो GR आहे, तर त्या संदर्भामध्ये ह्या क्षणाला कोणतीही अंमलबजावणी होणार नसली तरी त्याची अंमलबजावणी करण्यासाठीची मुदत सरकारनं मागून घेतलेली आहे. त्यामुळं आज नाहीतर उद्या ह्या संदर्भातल्या निर्णयाची अंमलबजावणी सरकारला करावीच लागेल. महत्त्वाचा मुद्दा काय होता तर हैदराबाद संस्था, ज्याच्यात मराठवाड्यातले 5 जिल्ह्यांचा समावेश आहे, त्या हैदराबाद संस्थांच्या 5 जिल्ह्यातल्या ज्या नोंदी आहेत त्याच्याबद्दलचं स्वतःचं एक असं गणित होतं जरांगे पाटील यांचं की औरंगाबादमध्ये, म्हणजे तात्कालीन औरंगाबादमध्ये त्यावेळेला 1,23,000 कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत. जालना जिल्ह्यामध्ये 95,000, सर्वाधिक नोंदी ह्या बीड जिल्ह्यामध्ये आढळून आलेल्या आहेत. तर त्याचं आजचं गणित म्हणजे पुढे वंशावळ वाढली आणि त्याच्यामध्ये एका कुटुंबात 5 सदस्य झाले तर त्या गणितीप्रमाणे मग औरंगाबाद जिल्ह्यामध्ये म्हणजे आत्ताच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साधारणपणे 5-5.5 लाख कुणबी मराठा आहेत. तशी स्थिती जालना जिल्ह्यामध्ये आहे. तर हे गणित तुम्ही मान्य करा आणि ह्या गणितावर आधारित मराठा आणि कुणबी हे एकच आहेत असं गृहीतक धरून हैदराबाद संस्थांच्या गॅझेटची अंमलबजावणी करा. सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे. देशाच्या पातळीवरती अशा पद्धतीनं गॅझेटच्या अनुसरून मान्यता देणं हा कदाचित पहिलाच देशपातळीवरचा प्रयोग आहे आणि हा जर कायद्याच्या चौकटीमध्ये भविष्यात टिकला तर महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या आरक्षणाच्या संदर्भातल्या अनेक घडामोडी बदलणार आहेत. आणि मुख्यत्वे हैदराबाद संस्थांची मागणी मान्य झाल्यानंतर सातारा संस्थान किंवा औंध संस्थान या संस्थांमधल्या नोंदीमध्ये काहीतरी कायदेशीर अडचणी आहेत असं शिवेंद्रराजे भोसलेंनी जरांगे पाटलांना सांगितलं आणि त्या बदल्यामध्ये त्याच्यासुद्धा अंमलबजावणीसाठीचा एक महिन्याचा कालावधी मागून घेतला, तर त्याच्यावरती जरांगे पाटलाचं समाधान झालं. कारण मुख्यत्वे त्यांचं जे आंदोलन आहे हे सुरुवातीला उभाच राहिलं होतं मराठवाडा सेंट्रिक, नंतर नंतर त्या आंदोलनातल्या मागण्याही बदलत गेल्या आणि त्याची व्यापकता वाढत गेली. आत्ताही या आंदोलनामध्ये जे बहुसंख्य आंदोलक आहेत ते मुख्यत्वे मराठवाड्यातले आहेत किंवा पुणे आणि शहरातनं जे आंदोलक येत आहेत त्यात मराठवाड्यातनं पुण्यामध्ये जाऊन स्थिरावलेले व्यवसायाच्या निमित्तानं किंवा नोकरीच्या निमित्तानं अशी मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचा हा प्रतिसाद होता, पण जो प्रतिसाद मराठवाड्यात होता तो मुख्यत्वे मराठवाड्यातल्याच मराठा समाजातल्या मंडळींची मागणी होती की आम्हाला आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे तो प्रश्न निकाली निघालेला आहे. राहिला ब्रिटिशकालीन नोंदीचा, त्याचा इथे उल्लेखच झाला नाही, वंशावळीचा उल्लेख झालेला आहे. आणि ज्या आणखी नोंदी शोधायच्या आहेत, कारण या नोंदी शोधायच्या तर त्याच्या अनुषंगाने एक मात्र अजूनही क्लॅरिटी नाहीये की हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी होणार म्हणजे मग मराठा आणि कुणबी एकच आहे असं गृहीत धरून होणार असेल तर मग त्या कुटुंबियांच्या ज्या नोंदी शोधायच्या आहेत त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा सरकारला कशासाठी करायची आहे? कारण जर मराठवाड्यातला प्रत्येक मराठा हा कुणबी आहे हे गॅझेटच्या आधारावरती तुम्ही गृहीत धरा असं जर मनोज जरांगे पाटील म्हणत होते तर मग वेगळ्या नोंदी शोधायची गरजच नाहीये. पण आता सरकारने नायब तहसीलदारच्या अध्यक्षतेखाली अशी एक समिती स्थापन करायचं ठरवलं आहे की जी अधिकच्या नोंदी शोधत राहील. म्हणजे शिंदे समितीला एक्सटेन्शन पण मिळालेलं आहे, त्यांना आता तालुका पातळीवरती ऑफिस पण करून दिलेलं आहे. आणि मुख्यत्वे ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटीचा प्रश्न आहे. कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी आपल्याकडची प्रशासकीय यंत्रणा सरकारनं दिलं तरी सुद्धा आपल्या वखुबीनं आणि आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी काढून घेणारे लोक खूप आहेत. जसं जरांगे पाटलांनी मुलाखतीत सांगितलं, अनेक लोकांनी मला सांगितलं की कास्ट व्हॅलिडिटी घेत असताना कोणी 20,000 मागतंय, कोणी 40,000 रुपये मागतंय. त्याबद्दल ही समिती आता जिल्हा पातळीवरती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली असेल आणि ती दर आठवड्याला या कुणबी कास्ट व्हॅलिडिटीचा आढावा घेऊन त्याप्रमाणे त्याचं वितरण करेल. माझ्या मते ह्यापूर्वी ज्यांना ह्या कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भातल्या अडचणी होत्या त्यांच्या दृष्टीनं हा सर्वात मोठा दिलासा आहे की सरकारची यंत्रणा जी अजिबात हलत नाही ती यंत्रणा आता हलायला लागेल. आणि म्हणून मी म्हटलं की जरांगे पाटलांच्या मुख्य तीन मागण्या ज्या सरकारनं इतका सकारात्मक प्रतिसाद दिला आहे तर त्या अर्थाने जरांगे पाटील जिंकलेले आहेत. तिसरा मुद्दा आहे होता की जे ह्या आंदोलनाच्या दरम्यान ज्यांचे प्राण गेले तर त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासंदर्भामध्ये तर सरकारने अशी भूमिका घेतली की त्यांची जी शैक्षणिक पात्रता आहे त्याप्रमाणे त्यांना शासकीय सेवेचा लाभ मिळेल. आणि यापूर्वी 17 कोटी रुपये वाटलेले आहेत, पण पुढच्या आठवड्याभराच्या आत उर्वरित लोकांचे सुद्धा पैसे दिले जातील. मध्ये मला कधी कधी प्रश्न पडतो की एवढी आंदोलनाची तीव्रता तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे स्टेट इंटेलिजन्स आहे, तुमच्याकडे पोलीस डिपार्टमेंट आहे, तुमचे स्वतःचे मंत्री आहेत, तर अशा ज्या किरकोळ किरकोळ आता म्हणजे सरकारच्या दृष्टीनं जरांगे पाटील म्हणाले तसं यांना काही स्वतःच्या खिशातनं पैसे द्यायचे नाहीत, त्यातला हा उपहासाचा भाग जरी सोडला तरी ज्या गोष्टी करणं लगोलग शक्य आहे, म्हणजे आता ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या होत्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात काय अडचण आहे? त्याप्रमाणे ज्यांच्या संदर्भामध्ये तुम्हाला मदत द्यायची भूमिका आहे तुमची, जी आता तुम्ही मान्य केली, आधीच का नाही दिली? आत्ता जो प्रश्न चिघळतो तो अशा शासकीय यंत्रणेच्या उदासीनतेमुळं किंवा त्यांना माहीत नाही वरून फंडिंग आली होती नव्हती वगैरे, हा मुद्दा. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ते म्हणजे फौजदारी संहितेअंतर्गत जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या संदर्भामध्ये माझं स्वतःचं आकलन असं आहे की सरकारने जरी असं आश्वासन दिलं की आम्ही या केसेस मागं घेऊ तरी ते तसं सरकारला करता येत नाही. पण अर्थात सरकार कोणत्या कॅपॅसिटीमध्ये ते करणार आहे मला माहीत नाही, कारण फौजदारी संहितेमध्ये हायकोर्टाच्या परवानगीशिवाय असे गुन्हे मागं घेता येत नाहीत, जेवढा मला कायद्याचा अभ्यास आहे. पण आता सरकारने आश्वासन दिले तर एखादा GR काढून सरकार त्या संदर्भामध्ये काय करतं का आणि न्यायालय त्याला मान्यता देतं का? कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये न्यायालयाची भूमिका भविष्यामध्ये सुद्धा खूप महत्वाची असणार आहे, कारण गॅझेटला गृहीत धरून आरक्षणाच्या अंमलबजावणीचा हा देशातला पहिला प्रयोग ठरेल आणि तो न्यायालयीन स्क्रुटनीमध्ये निश्चित जाणार आहे. आणि म्हणून सरकारच्या वतीने सांगितलं जात होतं की सगळी कायदेशीर प्रक्रिया सगळ्या चौकटीमध्ये बसल्याशिवाय या अशा निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये निर्णय घेणं योग्य नाहीये. मुख्यमंत्री ते वारंवार सांगत होते, पण आज मात्र सरकारनं अचानक ती भूमिका बदलली आणि सरकारनं मनोज जरांगे जसं म्हणतात तशा पद्धतीच्या गोष्टीला मान्यता दिलेली आहे. पुढे लिगल स्क्रुटनी जेव्हा होईल तेव्हा ह्या गोष्टीबद्दलचा सरकारचा कालपर्यंतचा स्टँड आणि आता जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा वाढलेला दबाव बघून घेतलेला स्टँड याची लिगल स्क्रुटनी होईल. परंतु या क्षणाला तरी मी असं निश्चितपणे म्हणू शकतो की मनोज जरांगे पाटील हे जिंकलेले आहेत. सरकारने कोर्टाच्या माध्यमातून या आंदोलनाला काही आडकाठी येते का ते बघण्याचा प्रयत्न केला, असं जे विश्लेषण होत आहे. तर मुख्यत्वे जी परवानगीची प्रक्रिया होती त्या परवानगीच्या प्रक्रियेमध्ये ह्या अटी होत्या, त्याचं उल्लंघन झालं हे सरकारने कोर्टामध्ये सांगितलं आणि कोर्ट म्हणाले की हे शेवटी तुमचं काम आहे, आमचं काम आहे, आम्ही आमचं कर्तव्य बजावलं, सांगितलं हे अशा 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 अटीमध्ये ते व्हायला हवं, त्याची अंमलबजावणी होत नसेल तर कोर्ट त्याची अंमलबजावणी नाही करणार. त्यामुळं तोही एक सरकारचा जो प्रयत्न होता की कोर्टाच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या ह्या आंदोलनासंदर्भामधले जे प्रश्न उपस्थित झाले, जी हुल्लडबाजी दिसते आहे रस्त्यावरती, तर त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्देश जरांगे पाटलांना द्यावे. आता मग 3 वाजताची सुनावणी पुन्हा होणार होती. मगाशी कोर्टाने ह्याबद्दल बरेच कडक ताशेरे सरकारवरती पण ओढले.
आता ह्या आंदोलनाची परिणिती पुढच्या एक तासामध्ये GR काढून होणार. GR हा शासकीय गव्हर्नमेंट रेझोल्युशन असतं. गव्हर्नमेंट रेझोल्युशनला कायदेशीर आधार आहे आणि त्या आधाराच्या आधारावरतीच या सगळ्या गोष्टी ह्या मान्य झाल्यात असं दाखवून या आंदोलनाची सांगता होईल. मनोज जरांगे पाटील म्हणाले त्याप्रमाणे गुलाल उधळला जाईल आणि मग सरकारचं अभिनंदन केलं जाईल. देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी सांगतील की या संदर्भामध्ये सरकारनं योग्य ती पावलं उचलली आणि आंदोलन संपवलं. कारण एकतर असं आहे की गणपती बाप्पाचा सोहळा इतका मोठा सुरू आहे, त्याला निरोप द्यायचा आहे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये आत्ताची जी अवस्था आहे ती काही सरकारला लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीनं फार अनुकूल नव्हती. एखादा अनुचित प्रकार जरी घडला तरी त्याच्यातनं सरकारला अनेक प्रश्नाची उत्तरं द्यावी लागली असती. म्हणून सरकारनं ह्या निर्णयाला मान्यता दिली आहे असं जरी गृहीत धरलं आपण तरी मनोज जरांगे पाटील जिंकले ते जे मी वारंवार म्हणतो ते बरोबर आहे. त्यांची मूळची जी मागणी होती ती मान्य झालेली आहे. प्रश्न भविष्यात पण राहणार आहे की अशा पद्धतीच्या आंदोलनानंतर ज्या पद्धतीची सरकारी पातळीवरती झालेली घडामोड आणि मिळालेली मान्यता ही कायद्याच्या चौकटीमध्ये टिकते का? पण आता तरी ज्यांना ह्या आंदोलनातल्या ह्या यशाचं, सर्वसामान्य माणसानं मिळवलेल्या यशाचं कौतुक वाटतं आहे, तर सगळ्यांनी ह्या आंदोलनाच्या मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे त्याचं सेलिब्रेशन करायला काहीच हरकत नाही, कारण खरोखर जरांगे पाटील जिंकलेले आहेत. थांबूया.